पौष महिन्याच्या कृष्ण पक्षामध्ये आज म्हणजेच एकोणतीस जानेवारीला sankshti चतुर्थी असणार आहे. पंचांगानुसार ही चतुर्थी तिथी एकोणतीस जानेवारीला सकाळी सहा वाजून दहा मिनिटांपासून सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच तीस जानेवारीला सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांनी ही sankshti चतुर्थी तिथी समाप्त होईल. यावेळी sankshti चतुर्थीचा उपवास हा एकोणतीस जानेवारीलाच आहे. तसेच या दिवशी चंद्रोदयाची वेळ रात्री नऊ वाजून दहा मिनिटांनी असेल. ज्योतिषशास्त्रानुसार तब्बल शंभर वर्षांनी या सकट चौथ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या sankshti चतुर्थीला काही महत्त्वाच्या ग्रहांचे काही योग जुळून आले आहेत आणि हे योग अत्यंत दुर्मिळ मानले जात असून त्यामुळे तीन राशींना येत्या काळामध्ये अतिशय शुभ असे संकेत पाहायला मिळू शकतील. ज्योतिषशास्त्रानुसार शंभर वर्षांनी सकट चौथ नामक या sankshti चतुर्थीला शुभन व त्रिग्रही योग जुळून येतोय. धनुराशीमध्ये सध्या शुक्र, मंगळ आणि बुध ग्रह एकत्र असल्याने ज्याला त्रिग्रही योग म्हणतात तो निर्माण होत आहे. या ग्रहामुळे धनलाभ, कामामध्ये प्रगती, वैवाहिक सौख्य आणि विविध प्रकारचे सुख अनुभवण्याची संधी या तीन राशींना अनुभवण्यास मिळणार आहे. आता या भाग्यशाली राशी कोणत्या ते आपण पाहणार आहोत. सकट चौथ तिथीवर तूळ राशीच्या मंडळींना मनातील अनेक इच्छा पूर्ण करण्यासाठी मार्ग सापडणार आहे.
तूळ राशीच्या लोकांना कामात येणारे अडथळे दूर होतील. कामाच्या ठिकाणी तुमचे इतरांकडून कौतुक होईल. त्याचप्रमाणे नवीन व्यवसाय किंवा व्यापार करण्याची संधी तुम्हाला या काळामध्ये प्राप्त होऊ शकेल. आर्थिक समस्या या ग्रहांच्या आशीर्वादामुळे दूर होऊ शकतील. तुम्हाला तुमच्या हितशत्रूंचा होत असलेला त्रास आता दूर होईल. पती पत्नीच्या नात्यामध्ये गोडवा निर्माण होऊन वैवाहिक सौख्य लाभेल. आपण बोलताना आपले बोलणे नियंत्रणात ठेवल्यास तुम्हाला त्यामधून कोणत्याही समस्या उद्भवणार नाहीत. मात्र बोलण्यावर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. धनप्राप्ती योग्य झाल्याने आर्थिक परिस्थिती सुधारेल आणि त्यामुळे तूळ राशीच्या लोकांना मानसिक शांती लाभू शकेल. sankshti चतुर्थीपासून वृश्चिक राशीच्या लोकांना सुद्धा चांगले दिवस अनुभवास मिळतील. तुमच्या घरामध्ये सुख, समृद्धी, आनंद ह्यांच्यामध्ये वाढ होऊ शकते. या काळामध्ये तुमच्या मनासारख्या घटना घडून येतील आणि तुम्हाला कोणत्याही वादविवादाला सामोरे जावे लागणार नाही. या काळामध्ये वृश्चिक राशीचे जे लोक स्वतःचा व्यापार करतील त्यांना व्यापारातून उत्तम असा फायदा मिळू शकतो. नोकरीत असणाऱ्या लोकांना नोकरीच्या ठिकाणी चांगले परिस्थिती निर्माण होऊन कामामध्ये मन लागेल. वृश्चिक राशीचे जे लोक प्रेमसंबंधात असतील त्यांचे प्रेमसंबंध वाढीस लागू शकतील आणि त्यामुळे तुम्हाला संपूर्णपणे मानसिक आनंद अनुभवास येऊ शकतो. या काळामध्ये तुम्हाला आरोग्याच्या किरकोळ समस्या वगळता कोणत्याही मोठ्या समस्येला सामोरे जावे लागणार नाही. मात्र आपली रोजची दिनचर्या योग्य पद्धतीने पार पाडा आणि खाण्यावर नियंत्रण ठेवा. त्याचप्रमाणे कुंभ राशीसाठी सुद्धा संकष्ट चतुर्थीपासून येणारा काळ हा धनलाभासाठी योग्य काळ असेल. तुमच्या राशीसाठी धनलाभाचे अनेक योग तयार होत आहेत, त्यामुळे तुम्हाला आर्थिक स्थैर्य प्राप्त होऊ शकेल. आपल्या कामानिमित्त तुम्हाला प्रवास करण्यास लागू शकतो आणि हा प्रवास तुमच्यासाठी कार्यसाधक असेल. या काळामध्ये तुमचा मान सन्मान वाढीस लागल्याने तुम्हाला खूपच समाधानी वाटू शकेल. या काळामध्ये तुम्हाला नवीन माणसांशी परिचय होऊन त्याचा वापर तुम्हाला आपल्या फायद्यासाठी करून घेता येऊ शकतो. मात्र बोलताना जपून बोला. आपल्या बोलण्याने कुणाचा मन दुखावणार नाही याची काळजी घ्या आणि कुणावरही पटकन विश्वास.